गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी
गणपती बाप्पांना अक्षदा वाहू घाला. अक्षदा पांतुक्षत अक्षदम समर्पयामी.
महिलांकडून हरितालिका हे व्रत करण्यात येते.
हात जोडायचं, गणपतीची स्तुती करायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
कुमारिका इच्छित वर प्राप्तीसाठी तर मनपसंत पती मिळाल्यानंतर विवाहित महिला भगवान शंकराची पूजा करतात.
देवीला परत हळद कुंकू द्या, धूप दीप दाखवा.
यंदाची हरतालिका ही अंगारिका योगात येत आहे.
हरि ओम श्री कुमकुम मामदाच कुमकुम समर्पयामी.
हा योग तीन वर्षानंतर पुन्हा पुन्हा एकदा येतो.
हरिदास सौभाग्यवतीं च हरिदं समर्पयामी. अक्षदा वाहू घाला.
या व्रत या दिवशी तरुणी हे व्रत सुरू करू शकतात.
अक्षदा समर्पयामी. धूप दीप दाखवा. धूपं च दर्शयामी, दीपं च दर्शयामी.
म्हणजेच यंदाची हरतालिका ही अंगारक मुहूर्तावर आलेली आहे.
नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि नमः.
शहरातील विविध मंदिरात, विशेष करून शिवमंदिरात हरतालिकाची पूजा महिला वर्गाकडून करण्यात आली.
देवीला काही गोड नैवेद्य ठेवा, साखरेचा, नाही तर गणपती बाप्पाला परत पाणी फिरवा.
नवीन जोशी कॉलनीतील कुबेरेश्वर मंदिरात ही पूजा करण्यात आली.
हरिओम खाद्यानि च खाद्याय नैवेद्यायं समर्पयामि.
यावेळी परिसरातील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, व्यापनाय स्वाहा, ब्राह्मणाय मानवेद्याय अर्पितं वस्तु. नमस्कार करा.
यावेळी रात्री सुश्राव्य भजनांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
प्रार्थनापूर्वक नमस्करोमि ममः. बघा, देवीला जे हळद कुंकू दिलेलं आहे तिथून उचला किंवा तुमच्या बोटामध्ये जे उरलेलं आहे ते उचला, नाही तर मग परत देवीला हळद कुंकू द्यायचं आणि बांगड्या मंगळ एक पडी पाण्याची, एक पडी पंचामृताची, परत एक पडी पाण्याची अगरबत्ती.
यावेळी महिला वर्गाने उत्स्फूर्तपणे सहभाग घेत व्रतात सांगितल्याप्रमाणे रात्रीचे जागरण केले. यावेळी महिला मंडळाच्या अध्यक्ष कल्पनाताई पेटकर, वासुदेव जोशी समाजाचे अध्यक्ष सदाशिव वेळी जोशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हरि ओम श्री सौभाग्यदायिनी पार्वती माता पूजनायाम अहम करिष्यामि.
यशस्वीतेसाठी विघ्नहर्ता मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
देहि मे सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखम रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि सर्व कामाश देहि मे सर्वं सुखी.
यासह आपल्या जिव्हाळ्याच्या बातम्या ऐकण्यासाठी JOGAVA चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
बघा, तुमच्या पूजेच्या पुडीमध्ये की जय.
धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि ममः. हातावर पाणी घ्यायचं, सोडून द्या. अनेन पूजनेन विघ्न विनाशक श्री महागणपती देवतायाभ्यं नमो नमः. आपल्या समोर पाटाच्या कोपऱ्याला पार्वती माता मांडलेले आहे. कितीक जन्मापासून महादेवाला वर म्हणून स्वीकारलेलं होतं. तुम्हाला सांगतो की ज्या पण व्रत तुम्ही सर्व सौभाग्याचे करतात ते कोणाचे? महाराज, वैभव लक्ष्मीचे व्रत तुम्हाला धन प्रदान करतं. इथले इतर कुठलेही देवता तुम्हाला इतर वस्तू प्रदान करू शकतात, पण माता पार्वतीचे व्रत सौभाग्यासाठी कुठलंही व्रत असेल, हरतालिकेचं व्रत पार्वतीचं है ना, मंगळागौरीचं व्रत पार्वतीचं, महाराज सौभाग्यासाठी जे व्रत केले जातं ते माता पार्वतीचं. तर का तर माता पार्वतीने भगवान महादेव मला वर म्हणून वरण करावं याच्यासाठी चौसष्ट व्रत, चौसष्ट वर्ष व्रत केलं. व्रत म्हणजे काय, तर घरातून बाहेर माता पार्वती निघून गेल्या आणि निघून गेल्यानंतर बघा लक्ष्मी माता माझ्याकडे आल्या, तर निघून गेल्यानंतर माता पार्वतीने सखी सहित एका जंगलात जाऊन तिथे चौसष्ट वर्षापर्यंत झाडाची पकलेली पानं फुलं. महाराज मी तुम्हाला अगोदर सांगितलं की तुम्ही सिंधी कॉलनीच्या जंगलामध्ये गेले. माता पार्वतीने नियम आहे महाराज सृष्टीचा की झाड ज्या वस्तू टाकतो त्याच वस्तू आपण उचलून स्वीकार करायला पाहिजे. क्षेत्रांमध्ये रोहिणी श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य चंद्रमा श्रेष्ठ, त्या प्रकारे सर्व व्रतांमध्ये हरतालिका व्रत हे श्रेष्ठ आहे. आणि तेच व्रत तुम्ही कसं केलं ते मी तुम्हाला सांगतो. तुम्ही ते व्रत कसं केलं मी तुम्हाला सांगतो. तेव्हा महादेव सांगतायत की माता पार्वती, तुम्ही लहान असताना एका वेळेला लहान असताना तुम्ही माता हरतालिकेचं व्रत केलं आणि ते असं केलं की एका वेळेला नारदजी हिमालयाकडे आले आणि हिमालयाकडे येऊन सांगतायत की तुझी कन्या उपवर झालेली आहे आणि ती कन्या तुम्ही महादेवांना नारायणाला अर्पण करावी. आणि तो संकल्प.
क्या सही क्या गलती क्या बता मैं का जानू, क्या सही क्या गलती क्या बता मैं का जानू, क्या गलती क्या बता मैं क्या जानू, क्या सही क्या गलती क्या बता मैं का जानू, आप ही।
तारा सामने एकल गुलाबे रतन मारलो आवजो रतन दीवार गलावजो रतन दीवार गलावजो तारा सामने एकल गुलाबे रतन मार घर में घूमती गोपियों, सुन के गोकुल शेरिया, घर में घूमती गोपियों, सुन के गोकुल शेरियो, सुन सुन शेरियो गोकुल गलियों, सुन सुन।